श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा अजिबात थांबू नकोस, नेहमी प्रयत्न करत राहा. जो थांबला तो संपला. म्हणून या जीवनाच्या लढाईत तुम्हाला जिंकायचे आहे. त्यामुळे स्वतःत बदल करणे खूप गरजेचं आहे. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवणे खूप गरजेचे आहे. स्वतःवर विश्वास ठेवून नेहमी पुढे पुढे चालत राहा. विजय हा तुझा नक्कीच होईल. तुम्ही तुमच्या हाती जे काम घेतलेले आहे त्या कामावर पूर्ण लक्ष लावा. तुमच्या आजूबाजूला काय चाललेले आहे याकडे लक्ष न देता, कोण काय बोलत आहे याकडे लक्ष न देता तुमच्या फक्त ध्येयावर पूर्ण लक्ष लावा. ज्या दिवशी तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा हेच बोलणारे तुमची प्रशंसा करू लागतील हे लक्षात ठेवा. सध्याच्या परिस्थितीचा विचार न करता तुम्हाला तुमची परिस्थिती कशी सुधरवता येईल, कशी बदलता येईल याकडे प्रयत्न करा. थांबतो तो संपतो म्हणून प्रयत्न करायला कधीच थांबू नका. रोज थोडे थोडे का होईना प्रयत्न करत राहा. यश हे तुम्हाला एक दिवस नक्कीच मिळेल. आणि जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात तिथे परमेश्वर नक्कीच असतो. आणि बाळा, घाबरू नका, ही तुमची आई नेहमी तुमच्या बरोबरच असणार आहे. आम्ही तुला नेहमी योग्य तो मार्ग दाखवतच राहू. बाळा, तुझा जर खरंच तुझ्या या आईवर मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
स्वामी म्हणतात, बाळा, विचार ही अशी शक्ती आहे जिने तुमचे आयुष्यच बदलून जात असते. तुमच्या विचारांची शक्ती जर तुम्ही ओळखलात तर तुमच्यासारखी यशस्वी व्यक्ती कोणीच नाही. विचारांमध्ये ती ताकद आहे जी तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करू शकतात. विचार तर सर्वजणच करत असतात. प्रत्येकाच्या डोक्यात कोणता ना कोणता विचार हा चालूच असतो. तुम्हाला जर तुमच्या विचारांची ताकद अनुभवायची असेल तर तुमच्या विचारांना सकारात्मक नजरेने पाहणे गरजेचे आहे. प्रत्येक विचार हा सकारात्मकतेने पाहणे खूप गरजेचे आहे. परिस्थिती कशी का असेना, त्या परिस्थितीतही नेहमी सकारात्मक पद्धतीनेच विचार करा. पेला अर्धा भरलेला आहे का अर्धा रिकामा आहे, यामध्ये नेहमी पेला अर्धा भरलेला आहे याकडेच लक्ष द्या. नेहमी सकारात्मक विचार करा. तुमच्या मनात कधीच नकारात्मक विचार येऊ देऊ नका. ज्या वेळेस तुम्ही सकारात्मक पद्धतीने विचार करू लागता तेव्हा तुमच्या विचारांची ताकद वाढत असते आणि अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होऊ लागतात. तुम्ही जर सकारात्मक पद्धतीने विचार केला तर तुमच्या आयुष्यात सर्व गोष्टी ह्या चांगल्या, आनंद देणाऱ्या घडवू लागतील. आणि जर का तुम्ही नेहमी नकारात्मक गोष्टींचा विचार करत राहिला तर तुमच्या आयुष्यात नेहमी दुःख, यातना आणि अपयशच येत राहील. त्यामुळे तुम्हाला जर तुमचे आयुष्य सुखमय, यशस्वी बनवायचे असेल तर आत्तापासूनच तुमच्या विचारांना सकारात्मक पद्धतीने बघायला चालू करा. बाळा, आज आम्ही तुम्हाला या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेवा आणि तुमचा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.